शिवसेना उबाठाच्या वतीने मुख्य चौक शेलूबाजार येथे जय श्री महाकाल मित्रमंडळ चिखली झोलेबाबा यांचे स्वागत. चिखली झोलेबाबा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक 26 ऑगस्ट रोजी चौथा श्रावण सोमवारच्या पार्श्वभूमीवर येडशी कुंड ते चिखली झोलेबाबा शिवभक्तांकडून उत्साहात कावड यात्रेचे आयोजन. मोठा हर्ष उल्हास आणि कावड उत्सवमध्ये सर्वांनी सहभाग दर्शवत चांगल्या प्रकारे देखावा, फटाक्याच्या आतिषबाजीने हा कावड यात्रेचा उत्सव प्रचलित करण्यात आला. यावेळी गावातील मंडळी व उबाठा यांच्याकडून शेलूबाजार मुख्य चौकात कावड यात्रेचे पूजन, शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शेलूबाजार चौकात शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना तालुका प्रमुख रामदास सुर्वे, तालुका संघटक बबनराव सावके, जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ डोकेकर, पंचायत समिती सदस्य विलासभाऊ लांभाडे, निलेश भाऊ पेंढारकर, सतीश राऊत, अशोक खंडारे, पंकज येवले, सचिन राऊत, सुभाष राऊत, रवी लोंढे, गोपाल सुर्वे, शरद कांबे, चंद्रकांत ठाकरे, अरुण उजवणे, बाळकृष्ण रोकडे, धीरज राऊत, दिलीप राऊत, दिलीप पाटील राऊत, गजानन भाऊ चौधरी, दयाराम राऊत, अजय परसे, दिलीप महादेवराव अवगण इत्यादी शिवसैनिक हजर होते. तर संपूर्ण गावामध्ये कावड यात्रेचे विशाल रथाचे संपूर्ण गावातून मिरवणूक काढून वाजत गाजत मोठ्या थाटात संपन्न करण्यात आले. जागोजागी स्वागत, घरोघरी उत्सव, रथयात्रेचे पूजा अर्चना करण्यात आली. सर्व भाविकांमध्ये आनंद असून पूजा अर्चना महिला मंडळाकडून करण्यात आले. कावड यात्रेच्या उत्सवात आजच्या युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. भरपूर मेहनत करून कावड यात्रेला भव्य दिव्य स्वरूप आले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.